श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये आपण बाप्पाची संकष्टी चतुर्थी नेमकी कशी साजरी करायची याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने आपल्याला कोणता उपाय करता येईल हे सुद्धा तुम्हाला याच व्हिडिओत समजेल. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या चॅनेलवर मी धार्मिक आणि आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ टाकत असते. तुम्हाला त्यामध्ये आवड असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, वर्षभरात येणारे सणवार असो, कोणत्याही प्रकारची व्रतवैकल्य किंवा तिथी असो, आपण ती मराठी महिन्यांप्रमाणे पाळत असतो. अशाच पद्धतीने प्रत्येक मराठी महिन्यामध्ये 2 चतुर्थी येतात. एक म्हणजे संकष्टी चतुर्थी आणि दुसरी म्हणजे विनायकी चतुर्थी. शुक्ल पक्षामध्ये एक आणि कृष्ण पक्षामध्ये एक अशा पद्धतीने आपण चतुर्थीचं व्रत करत असतो. अमावस्येनंतर येणाऱ्या चतुर्थीला विनायकी चतुर्थी असं म्हटलं जातं आणि पौर्णिमेनंतर येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. विनायकी चतुर्थीचा उपवास दुपारी मध्यान्हाच्या वेळा म्हणजे 12 वाजता सोडण्याची पद्धत आहे, पण संकष्टी ही चंद्रोदयानंतर सोडली जाते. त्यामुळे या दिवशी चंद्रोदयाच्या वेळेला विशेष महत्त्व आहे. आता आपण वैशाख महिन्यातली संकष्टी चतुर्थी करणार आहोत रविवारच्या दिवशी. तर कॅलेंडरमध्ये चंद्रोदयाची वेळ रात्री 9:48 अशी दिलेली आहे. तर त्यावेळेस तुम्ही चंद्रदेवांची आरती करू शकता, त्यांना अर्घ्य देऊ शकता, गंध फुले वाहू शकतात, त्याचबरोबर अक्षता वाहिल्या तरीसुद्धा चालेल. चंद्रदेवांना पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकून अर्घ्य देण्याची पद्धत आहे. पती पत्नी दोघे मिळून म्हणजे एकत्रित अर्घ्य देऊ शकतात किंवा मग ज्यांचं लग्न झालेलं नाही त्यांनी स्वतः म्हणजे सेपरेट आपलं एखादा तांब्या घ्यायचा, त्यामध्ये पाणी टाकायचं, थोडंसं दूध आणि अक्षता टाकायच्या, अशा पद्धतीने तुम्ही चंद्रदेवांना अर्घ्य देऊ शकता. त्यानंतर घरामध्ये येऊन बाप्पांची आरती करायची आणि बाप्पांना तुम्ही मोदकांचा किंवा लाडूंचा नैवेद्य दाखवू शकता. तुमच्या घरामध्ये तुम्ही उपवास सोडण्यासाठी जे काही अन्नपदार्थ केलेले आहेत त्याचा नैवेद्यसुद्धा तुम्ही बाप्पांसमोर ठेवू शकता आणि त्यानंतर तुमचा उपवास तुम्ही पूर्ण करू शकता. म्हणजेच काय, उपवासाचं तुम्हाला पारण करायचं आहे. याला आपण व्रत फेडणे किंवा व्रताचं पारण करणे असंही म्हणू शकतो. संकष्टी चतुर्थीचं व्रत म्हणजे सर्व संकटांचं हरण करणारं व्रत. या व्रताची योग्य पूजा पद्धत काय आहे तेही मी तुम्हाला सांगते. सकाळी लवकर उठून सर्वप्रथम अंघोळ करावी, त्यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं, आपल्या घरातील ज्येष्ठ मंडळींना नमस्कार करायचा, त्यानंतर तुम्ही देवपूजेला सुरुवात करू शकता. गणपती बाप्पांच्या फोटोची किंवा मूर्तीची तुम्हाला पूजा करायची आहे, त्यासाठी गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही पूर्वेकडे स्थापन करू शकता. म्हणजे मूर्तीचं जे काही मुख आहे ते पूर्वेला येईल आणि पूजा करताना तुमचं तोंड पश्चिमेला येईल अशा पद्धतीने स्थापन केलं तरीसुद्धा चालेल. म्हणजे तुम्हाला जर सेपरेट पूजा मांडणी करायची असेल तर तुम्ही डायरेक्ट तुमच्या देव्हाऱ्यामध्येच पूजा करणार असाल आणि तुमचा देव्हारा जर पश्चिम दिशेला असेल, तुमचं पूजा करताना तोंड पूर्वेकडे असेल किंवा ज्या दिशेला असेल त्या पद्धतीने तुम्ही पूजा केली तरीसुद्धा चालेल.
त्यानंतर बाप्पांना तुम्ही जल अर्पण करू शकतात, म्हणजेच थोडंफार फुलाने पाणी शिंपडायचं. अगोदर जरी तुम्ही बाप्पांना स्नान घातलेलं असेल तरी पण दुर्वांनी किंवा फुलांनी बाप्पांवर थोडंसं जल शिंपडायचं आहे, अक्षता वाहायच्या आहे, चंदन किंवा कुंकू तुम्ही त्यांना गंध म्हणून लावू शकतात. दुर्वांची जुडी वाहायची, जास्वंदीचं किंवा झेंडूचं फूल वाहायचं किंवा मग आता ऋतुमानानुसार तुम्हाला जी फुलं उपलब्ध होतील तीही तुम्ही वाहू शकतात. त्याचबरोबर बाप्पांना तीळ, गूळ, खोबरं, लाडू, सुपारी आणि धूपसुद्धा तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना वंदनसुद्धा करायचं आहे. गणपती बाप्पांचा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्रसुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला चतुर्थीचा एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तुम्हाला त्यासाठी केळीचं पान लागेल किंवा मग तुम्ही साधं ताट घेतलं तरीसुद्धा चालेल. त्या ताटामध्ये किंवा केळीच्या पानावर तुम्हाला पांढऱ्या रांगोळीने त्रिकोण काढायचा आहे. त्या त्रिकोणावर तुम्हाला एक पिठाचा दिवा आणि त्यामध्ये तूप आणि एक जी फुलवात असते ती प्रज्वलित करून ठेवायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला एखादा चमचाभर मसूरची डाळ किंवा मग मसूरच्या डाळीच्या 3-4 डाळिंब्या तुम्ही त्या दिव्यामध्ये टाकू शकतात आणि 7 लाल मिरच्या तुम्हाला देठासह टाकायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे दोन्ही हात जोडायचे आहे आणि मंत्र म्हणायचा आहे, अग्ने सखस्य बोधिनः. तर हा जो मंत्र आहे तो मी तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा देते, जेणेकरून तुम्हाला तो व्यवस्थित समजेल. तर हा मंत्र तुम्ही साधारणतः 108 वेळा जाप करायचा आहे. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी तिथी. तर मग तुम्हाला काही समस्या असेल तर त्यानुसार सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता, जसं की आर्थिक समस्या किंवा पैशांशी संबंधित समस्या, आजारपण असेल किंवा दुसऱ्या काही समस्या असतील तर त्यासाठी सुद्धा जोपर्यंत तुम्हाला या उपायाचा चांगला गुण येत नाही किंवा उपायाचा प्रभाव दिसून येत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय प्रत्येक चतुर्थीला करत राहायचा आहे. दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तूसुद्धा टाकायच्या आहे. त्यानुसार तुम्हाला कणकेचा दिवा चांगला मोठा बनवायचा आहे, म्हणजे तुम्हाला त्यामध्ये मसूर डाळ आणि 7 मिरच्यासुद्धा व्यवस्थितपणे ठेवता येतील. आता मिरच्या टाकल्यामुळे साहजिक थोडाफार ठसका होणार आहे, पण संकष्टी चतुर्थीचा अर्थ काय आहे ते तुम्हाला समजलं असेल तर आपल्या संकटांचं प्रतीक म्हणून आपण या गोष्टी ज्या आहेत त्या या दिव्यामध्ये टाकत आहोत. आता ज्यांनी काही समस्या नाही तरी पण हा उपाय केलेला आहे तर ते कशासाठी, तर आपल्याकडे कोणत्याही प्रकारचं संकट आकर्षित न होता बाप्पांची कृपा आपल्यावर सदैव राहावी, त्याचबरोबर आपला मंगळ ग्रहसुद्धा नेहमी आपल्या साथीला मजबूत राहावा म्हणून आपल्याला हा उपाय करत राहायचा आहे. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला किंवा मग साधारणतः 21 चतुर्थी तुम्ही हा उपाय करत राहायचा आहे आणि मी तुम्हाला जो काही मंत्र सांगितला तो सुद्धा 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. कोणताही उपाय जेव्हा मी तुम्हाला सांगत असते किंवा तुम्ही इतर कुठेही उपाय ऐकत असाल व्हिडिओद्वारे, तर उपाय सांगण्यामागचा उद्देश हाच असतो की तुम्ही तो मनोभावे आणि श्रद्धेने करावा. तुम्ही हा उपाय अतिशय मनोभावे गणपती बाप्पांची तुमच्यावर कृपादृष्टी राहावी किंवा मग ज्या देवी देवतांसाठी म्हणून आपण तो उपाय करतो तर त्यांना स्मरून तुम्ही श्रद्धेने मनपूर्वक तो उपाय केला तर तो नक्कीच फलदायी ठरतो आणि तुम्हाला त्या उपायाचा प्रभावसुद्धा लवकरात लवकर दिसून येतो. फक्त तुम्ही करायचा म्हणून एखादा उपाय केला तर तुम्हाला त्याचा कोणताही प्रभाव दिसून येणार नाही. त्यानंतर तुम्हाला कापराचा धूप तयार करायचा आहे. एखाद्या पंतीमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्याच्यावर 2 कापूरवड्या ठेवायच्या आणि नंतर ती पंती जी आहे ती एखाद्या मोठ्या प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये ठेवून तुम्ही त्याचा धूप घरभर फिरवायचा आहे. यामुळे घरातली नकारात्मकता संपते आणि घरामध्ये चैतन्याचं वातावरण तयार होतं. घरामध्ये सुखशांती समृद्धी टिकून राहायला मदत होते. यानंतर करण्याचं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला चतुर्थीची कथा ऐकायची आहे किंवा वाचायची आहे. यामुळे तुम्हाला चतुर्थीचं महात्म्य अगदी चांगल्या पद्धतीने समजतं. तुम्ही चतुर्थीची कथा रात्री उपवास सोडण्याच्या अगोदर जेव्हा पूजा करता तेव्हा का होईना ऐका किंवा दिवसभरात जेव्हा तुम्ही पूजा करत असता तेव्हा का होईना तुम्हाला ऐकायची आहे. बऱ्याचदा असं होतं की आपल्याला वातावरणामुळे चंद्राचं दर्शन होत नाही, तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं असतं, घरामध्येच आपण तांदळाने चंद्राची प्रतिकृती काढू शकतो आणि तिथेच चंद्राची पूजा करायची, त्यानंतर बाप्पांची पूजा करायची आणि त्यानंतर आपण उपवास सोडायला मोकळे होतो. पण तुम्हाला समजा असंही करायचं नसेल तर मग एक अंदाजपंचे चंद्र कधी उगवतो दर दिवशी आपल्याला हे माहिती असतं. भलेही चंद्र आपल्याला त्या दिवशी दिसला नाही तरी पण आपण बाहेर जाऊन चंद्रदेवांना अर्घ्य देऊ शकतो आणि नंतर आपला उपवास आपण सोडावा. आता पुराणामध्ये एक कथा आहे, जेव्हा गणपती बाप्पा रात्रीच्या वेळी आपल्या उंदीर म्हणजे मूषक या वाहनावरून प्रवास करत होते तेव्हा ते खाली पडले. त्याचवेळी चंद्र त्यांना हसला आणि गणपती बाप्पांचा जणू काही त्यांनी अपमानच केला होता. म्हणून गणपती बाप्पांनी त्यांना शाप दिला की तुझं मन एवढं काळं झालं त्यामुळे तू शरीराने पण काळाच होशील. चंद्र काळा झाला. चंद्र काळा झाल्यामुळे सर्वत्र हाहाकार माजला. सर्व देवांनी गणपतीची आराधना करून शाप मागे घेण्याची विनंती केली. चंद्रांनी पण माफी मागितली. गणपती बाप्पांनी शांत झाल्यावर उशाप दिला की तू पौर्णिमेनंतर हळूहळू काळा होशील आणि अमावस्येला पूर्ण काळा होशील. नंतर हळूहळू पूर्वीचे रूप तुला प्राप्त होण्यास सुरुवात होईल. पौर्णिमेला तुझे रूप पूर्वीचं जसं होतं म्हणजे पूर्ण रूप तुला पौर्णिमेलाच प्राप्त होईल. आजच्या दिवशी म्हणजे कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला किंवा शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला पृथ्वीवरील जे भक्त माझ्यासाठी दिवसभर उपवास करतील, जेव्हा तुझा उदय होईल त्याच वेळी ते उपवास सोडतील आणि हे व्रत करणाऱ्या भक्तांचे सर्व संकट मी हरण करेल. म्हणून या व्रताला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. जे साधक हे व्रत करतात पण चंद्रोदय होण्यापूर्वीच उपवास सोडतात त्यांच्यावर चोरीचा आळ येऊ शकतो. म्हणून हे व्रत करणाऱ्या साधकाने चंद्रोदय झाल्याशिवाय उपवास सोडू नये. याचं उत्तम उदाहरण म्हणजे भगवान श्रीकृष्ण.
पण श्रीकृष्ण जेव्हा व्रत करत होते, एकदा व्रत करत असताना त्यांच्याकडून ही चूक झाली आणि त्यांच्यावर सीमंतक मणी चोरण्याचा आळ आला होता. हे आपणा सर्वांना काही कथांमधून ठाऊक झालेलंच असेल. म्हणून सांगावंसं वाटतं की जर आपण हे व्रत करत असाल तर चंद्रोदय झाल्यानंतरच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. ज्यांना हे व्रत सुरू करायची इच्छा असेल, म्हणजे अजूनपर्यंत कधी चतुर्थी केलीच नसेल, आता ती करायची इच्छा असेल, तर मग तुम्हाला अंगारक चतुर्थी जेव्हा येते तेव्हापासून या व्रताची सुरुवात करायची आहे. अंगारक चतुर्थी म्हणजे मंगळवारी येणारी चतुर्थी. तर या व्रतामुळे काय होईल, गणपती बाप्पा तुमचं संकट हरण करतील, तुमची संकटं तुमच्यापासून कोसो दूर निघून जातील. तुम्ही जर एकदा हे व्रत सुरू केलं तर तुम्हाला ते कायमस्वरूपी पाळावं लागतं. काही जणांचं वयोमानानुसार तब्येत ठीक नसतं किंवा मग प्रकृतीची काही ना काही कारणं उद्भवणं या गोष्टी असू शकतात. त्यांना जर हे उपवास कायमस्वरूपी सोडून द्यायचे असतील तर जेव्हा कधी मंगळी चतुर्थी म्हणजे अंगारक चतुर्थी येईल तेव्हा तुम्ही हे उपवास कायमस्वरूपी सोडून देऊ शकतात. त्या दिवशी तुम्ही नेहमीप्रमाणे गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची, नैवेद्य दाखवायचा, म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस पूजा करायची, नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर तुम्ही उपवास नाही केले तरीसुद्धा चालेल. संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्यामुळे कर्जातून मुक्ती मिळते. मी तुम्हाला जो काही उपाय सांगितला तो तुम्ही कर्जमुक्तीसाठी सुद्धा करू शकता आणि जर तुमच्या काही समस्या नसतील तरी पण एक चतुर्थीचा पूजेचा भाग म्हणून सुद्धा हा उपाय करण्याची पद्धत आहे. काही साधकांवर बऱ्याच कर्जाचा डोंगर उभा असतो, त्यातून बाहेर पडायचा मार्गसुद्धा सापडत नाही. बऱ्याच वेळा त्या साधकाला कर्ज लवकर फेडण्याची इच्छा असते, परंतु कर्ज काही संपत नाही. अशा वेळी कर्ज निवारणासाठी सतत विघ्नहर्ता गणपतीचे ऋणमुक्ती स्तोत्र जे आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे, म्हणायचं आहे. कर्जाची लवकरात लवकर परतफेड करण्यास यश मिळते. कर्जमुक्तीसाठी जे स्तोत्र आहे ते मी तुम्हाला यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये ज्या खाली कमेंट्स असतात तर त्या पहिल्या कमेंटमध्ये देते किंवा मग आपल्या व्हिडिओचा जो काही डिस्क्रिप्शन बॉक्स असतो तिथे सुद्धा तुम्हाला मी हे स्तोत्र देते, ते बघून तुम्ही म्हणू शकतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जे भक्त श्रद्धा आणि भक्तीसह बाप्पांची आराधना करतात, उपवास ठेवतात, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, कुटुंबातील सर्व समस्यांचा नाशसुद्धा होतो, कर्जातून सुद्धा मुक्तता मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चतुर्थीची माहिती आणि उपायसुद्धा सांगितले. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.